भाग 2. घरी आलेला दौलत रागातच कपडे बदलून मळ्यात निघून गेला. आईला काळजी वाटत होती त्याची. हा अपमान त्याने मनाला लावून नको घ्यायला. राधा निराश होऊन तिचा अभ्यास करायला बसली. दौलतच्या आईने सदामामाला फोन करून पोहोचली असल्याचं कळवले. सदामामा माफी मागत हळहळत होता. आक्के, तू धीर सोडू नको. आपण अजून पोरी बघू. त्याच्यासाठी कोणीतरी असलंच की. सदामामा धीर देत म्हणाला. बरं बघू, पण आत्ता दौलत जरा रागात आहे. आई म्हणाली. व्हईल कमी राग. सदामामाला पण वाईट वाटत होतं. थोडं वरवर बोलून फोन ठेवला. दौलतची आई तिच्या कामाला लागली. सदामामाच्या घरी शीतलने नकार दिल्यावर घरात भरपूर वाद झाला. मामा मामी दोघं तिला ओरडले. शीतल रडून झाली. मारलं तरी लग्न करणार नाही म्हणाल्यावर सगळंच खुटलं. शीतलचा मामा आणि मामी पण तिथेच होते. त्यांनाही दुसऱ्या दिवशी जायचं होतं. त्यांची मुलगी पण त्यांच्याबरोबर होती. मुलाला त्यांनी सोबत आणलं नव्हतं. त्याला जवळ असलेल्या मावशीकडे ठेवलं होतं. व्हय ग, आपल्या गौरीचं पण लग्नाचं वय झालंच आहे. शीतल नाही म्हणाली. त्या दौलतला आपली पोरगी द्यायची का? बोलून बघायला काय हरकत आहे? मुलगा तसा चांगला वाटला मला. आई बहीण आहे, तिघा जणांचं कुटुंब आहे. घरची परिस्थिती गाडी बघून चांगली वाटली. शीतलचा मामा म्हणजे सदाचा मेव्हणा त्यांच्या बायकोसोबत बोलत होते. आहो, पण आपली गौरी नोकरी करायचं म्हणती आणि ते दौलत शिकलेले नाहीत. गौरीला पसंत येईल का? नाहीतर त्या शीतलसारखं ती पण अपमान करायची कशाला? हातानी तमाशा पावण्या माणसात. गौरीची आई म्हणाली. नाही नाही, आपली गौरी नाही तशी. असा तोंडावर फटकळ अपमान नाही करणार ती. आणि तिकडं गेलो तरी तिथं तर बाण्या करून देईल का नोकरी? आत्ताच कशासाठी आलो होतो? 2-3 दिवस माहीत आहे ना? आतापर्यंत 2-3दा त्यानं गौरीची छेड काढली. तिला पळवून नेण्याची धमकी दिली. जर खरंच त्यानं तसं काही केलंच तर काय करणार आपण? आत्ता पण बघ, घाबरून कशी बुजली ती. बाहेर पण आली नाही 2 दिवस. अशाने कशी तिथं राहायची? इकडल्या इकडे लग्न केल्यावर कळणार पण नाही. गौरीचे बाबा काळजीने डोक लावत होते. तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण एकदा गौरीसोबत बोला. तिची काय इच्छा आहे विचारा. गौरीची आई म्हणाली.
बोलतो उद्या, आधी गौरीसोबत. ऐकेल ती माझं आणि नंतर दाजीसोबत पण बोलतो, गौरीचे बाबा म्हणाले. ते विचार करत होते झोपताना. इथे आले होते ते त्यांच्या अडचणीमुळेच, पण कोणाला काही बोलले नव्हते. ते राहतात त्या चाळीतल्या गाण्याने गौरीला 3-4 वेळा अडवले होते. येता जाता तिला चिडवत होता. नंतर तर पळवून घेऊन जाईल नाही म्हणाली तर अशी धमकी दिली होती. त्यामुळे गौरी घरातून बाहेर येत नव्हती. घाबरलेल्या तिला आणि तिच्या आईबाबांना मोकळं वातावरण मिळावं म्हणून ते आत्याकडे आले होते. दुसऱ्या दिवशी शांत असलेली गौरी बाहेर बसलेली होती. ती जास्त बोलत नव्हती. धास्तावली होती आधीच. त्यात कालचा गोंधळही सगळ्यांना पुरला होता. तिचं शीतल सोबतही मोजकंच बोलण झालं होतं. तिला बाहेर बसलेलं बघून तिचे बाबा तिच्या जवळ आले. ते गौरीसोबत बोलायला लागले. परत जायचं म्हणाले. तशी ती परत घाबरली. हळूहळू तिच्या बाबांनी तिच्या जवळ विषय घेतला. शिक्षण पूर्ण झालंच होतं तिचं. आता नोकरीची इच्छा होती, पण तीही पूर्ण करता येत नव्हती. बाहेर पडायला अडचण झाली होती. तिच्या बाबांनी दौलतचा विषय काढला. तिला समजावत एक जोडीदार कसा असावा हे बोलू लागले. शिकलेले, नोकरी करणारे काही लोकही त्रास देतातच. तुला कसा जोडीदार पाहिजे? तुला समजून घेणारा, तुला जपणारा पाहिजे ना? असे प्रश्न विचारात तिच्याशी मोकळं बोलत होते. तीही हळूहळू उत्तर देत होती. खूप जास्त शिकलेला नवरा नसला तरी चालेल, पण समजून घेणारा, वेळ देणारा, प्रेम करणारा, माया करणारा, वाईट जगापासून वाचवणारा पाहिजे. तिचे असे उत्तर ऐकून ते समाधानी हसले. दौलत कसा आहे बघायचा का मुलगा? तुला चालेल ना? काल तू आली नाही बाहेर, नाहीतर कालच पाहिलं असतं. दिसायला चांगला रुबाबदार आहे, गौरीचे बाबा असं म्हणाले. तिने त्यांच्याकडे पाहिले नाही. काय करायचं गौरी, तू सांग. नोकरी करणं जास्त गरजेचं नाही, तू सुरक्षित राहणं गरजेचं आहे. आपल्याला तिथून दुसरीकडे राहायला जायला जमणार नाही. दुसरीकडे लग्नाचं जमवायचं म्हटलं तर तो टुकार पोरगा जमवून देणार नाही. देवाने चांगली संधी दिली आहे आपल्याला, बघायचं का? तिच्या बाबांनी तिच्या डोक्यावरून हात फिरवून विचारले. बाबा, तुम्ही म्हणतान तसं, गौरी म्हणाली. तिचे बाबा तिच्या डोक्यावरून हात फिरवत समाधानी हसले. गौरीचे बाबा लगेच सदा मामाला शोधायला गेले. त्याच्या बहिणीला म्हणजे शीतलच्या आईसोबत बोलले. ती गोंधळली, त्यावर तिला काही बोलायला जमलं नाही. तोपर्यंत सदा मामा हाक मारल्यावर शेतातून आला होता.
गौरीचे बाबा सदा मामासोबत बोलले. दौलतचं स्थळ गौरीसाठी चालेल का विचारलं. सदा मामाला खूप जास्त आनंद झाला. गौरी दौलतसाठी एकदम बरोबर होती. गौरीचा शांत स्वभाव त्याच्या आक्कीला नक्कीच आवडणार होता. सदा मामाने खुश होऊन लगेच तिकडे आक्कीला फोन फिरवला. आक्के, बघ, तुला म्हणलं होतं ना, आपल्या दौलतसाठी असलं कोणीतरी. अगं, आपल्या वसंताची मुलगी गौरी. त्याने विचारलं आहे गौरीसाठी दौलतला. सदा मामा आनंदात फोनवर बोलत म्हणाला. तिकडे दौलतच्या आईला ऐकून आनंद झाला. असं व्हय, चांगलंच आहे की, पर पोरीला मी कधी पाहिलं नाही. अगं, लई सरस पोरगी आहे. दिसायला आणि वागायला शीतलीपेक्षा पण उजवी आहे. तुम्ही बघायला याच. या बारीनी पक्क करून टाकू. परत त्यांना जायचंय मुंबईला. बरं, बघते दौलतला विचारून. त्याला वेळ आहे का उद्या? आई म्हणाली. विचार आणि सांग तसं फोन करून. आता तुझी काळजी मिटली. दोघांनी बोलून फोन ठेवून मामा तिकडे आनंदात होता. गौरीचे आई-बाबा पण खुश होते. दौलतच्या आईने त्याला विचारले, आता अजिबात तिथे जाणार नाही मी. एवढा अपमान होऊनही तू हा कशाला म्हणाली, मी येणार नाही तिकडे. दौलतने रागात उसळून नकार दिला. आईने समजावण्याचा प्रयत्न केला, पण तो सफल ठरला नाही. तो त्याच्या मतावर अडून होता. दौलत, ऐक ना माझं, सदाच्या मेव्हण्याची मुलगी आहे. ते होते ना त्या दिवशी, तू पाहिले ना, त्यांची मुलगी आहे. त्यांनी विचारलं आहे. सदा म्हणाला, मुलगी शिकलेली आणि दिसायला पण चांगली आहे. एकदा बघून येऊ ना. आई त्याच्या मागे मागे चालत होती. तो म्हशींना चारा टाकत होता. आता तिकडं जायचं नाही आणि तिथली पोरगी पण बघायची नाही. तो असं म्हणाल्यावर त्याची आई निराश झाली. तो ऐकायला तयार नाही म्हणून दौलतच्या आईने सदा मामाला फोन करून हकीकत सांगितली. सदा मामाला वाईट वाटलं. आपल्यामुळे भाच्याचा अपमान झाला हे मनाला टोचलं. आक्के असू दे तो नाराज. मनाला लागलं, हाय त्याच्या म्हणून तो येणार नाही. पण तो येणार नाही म्हणून काय झालं, आम्ही तर येऊ शकतो ना. सदानी असं डोक चालवलं. दौलतची आई खुश झाली. हे बरं होईल, तुम्हीच या समदे, सगळ्यांच घर बी बघून होईल. मी तयारी करून ठेवते तशी. दौलतची आई आनंदून म्हणाली.
बरं ठरलं, मग उद्याच गाडी करून येतो आम्ही समदे, सदा म्हणाला. हा, पण पोरीला पण घेऊन ये, दौलतच्या आईने आवर्जून सांगितले. व्हय तर, तिलाच तर दाखवायला आणतो, सदा मोठ्याने हसत म्हणाला. खूप खुश झाला होता. त्याने घरात येऊन सगळ्यांना त्याचं झालेलं बोलण कानावर घातलं. गौरीची बाबा म्हणजे वसंत त्यांनाही बरं वाटलं. दौलतनी इकडं यायला नकार दिला. त्यांनी आपल्यालाच तिकडं बोलवलं आहे, सदा असं म्हणाल्यावर कोणाला काय हरकत नव्हती. दुसऱ्या दिवशी गौरीला छान साडी नेसवली. सदाने तोपर्यंत गावातून गाडी बोलवली होती. सदा मामा, मामी, गौरी आणि गौरीचे आई बाबा असे 5 जण निघाले. शीतल घरीच थांबणार होती, तिला यायचंच नव्हतं. सकाळचं आवरून तयारी करून ते सगळे दौलतच्या गावाला निघाले. 1.5 तासाचा रस्ता होता. सकाळची वेळ होती. जास्त रहदारी अजून रस्त्यावर नसल्यामुळं ते लवकरच पोहोचले. दारात गाडी थांबली. सदा खाली उतरला. त्याच्या अक्कीला आवाज द्यायला लागला. गौरीची आईबाबा गाडीतून बाहेर आले. गौरी पण हळूच बाहेर आली. गौरीसोबत तिची आईबाबा समोरचं घर बघूनच समाधानी झाले. दारासमोर काळ्या रंगाची स्कॉर्पिओ दिमाखात उभी होती. घर कसलं टुमदार बंगलाच होता तो. या या, आतमध्ये या, दौलतची आई बाहेर येऊन सर्वांना म्हणाली. तिकडून दौलत ट्रॅक्टर चालवत येत होता. दारासमोर अनोळखी गाडी उभी बघून त्याने ट्रॅक्टर उभा केला. उडी मारून खाली उतरला. कोण आले हे बघण्यासाठी पुढे आला. पण आईसोबत सदा मामाला बोलताना बघून त्याला राग आला. तो बोलायला रागात पुढे यायला लागला. पण त्याची नजर सोबत आलेल्या पाहुण्यांवर गेली. कालचेच होते मामीचे भाऊ. म्हणजे आई म्हणाली त्यांची मुलगी आहे. ते हेच. त्याची नजर वळली. एक मुलगी बाजूला तिच्या आई शेजारी उभी होती. साडी घालून होती. म्हणजे आई म्हणाली ते खरं आहे. तो मनात बडबडत मामावर चिडला. आधीच बिनसलेलं, 2 दिवस पण नीट झाले नव्हते. मामाने लगेच दुसरं स्थळ आणलं. भाचे, हातपाय धुवून कपडे बदलून या, सदा मामा त्याला बघून हसत म्हणाला. दौलत त्याच्याकडं दात खाऊन बघत होता. दौलत, झालं, आईनं पण डोळे दाखवले. या बसा तुम्ही, आतमध्ये चला, दौलतची आई म्हणाली. आजूबाजूचा आवार बघणारे गौरीची आई बाबा एकामागे एक आतमध्ये निघाले. त्यांना जाऊपर्यंत दौलत बाहेरच थांबला. बाहेर नळावर त्याने रागात पाय धुतले.
वळून घरात जायला लागला, पण पुढे सगळ्यांच्या मागून चालत असणारी गौरी दौलतने पाठमोरी पाहिली. नाजूक नागमोडी, वळणदार बांधा, कमरेपर्यंत सरळ मऊ केस, त्या केसाआडून दिसणारी तिची गोरी पाठ बघून त्याने नजर वळवली. अचानक मन शांत झालं होतं त्याचं. नाहीतर आतमध्ये तो कोणाशीच नीट बोलला नव्हता. असा सील जाणार होता, पण आता वाटलं त्याला कपडे बदलायला पाहिजे, म्हणून दरवाजाजवळ येऊन तिथून दुसऱ्या बाजूने त्याच्या खोलीकडे गेला. तोपर्यंत बाकी सगळे हॉलमध्ये येऊन बसले होते. दौलतच्या आईने आणि आज कामासाठी ठेवलेल्या रखमा मावशीने सगळ्यांना पाणी दिले. गौरीची आई-बाबा सगळं घर भारावून बघत होते. चेहऱ्यावर समाधान होतं. गौरी खरंच इथे सुखी राहील असं आता वाटत होतं. कहाणी आवडली तर कमेंट, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा प्लीज. धन्यवाद.